नमस्कार. सत्या हा पंकजला म्हणतो, ए फुसक्या, ए बबड्या, तू काही कर पण बापाचे पैसे आणून दे. ते तिकीट कॅन्सल कर पण बापाचे पैसे तू आणून दे. तुला काय बापाच्या पैशावरच मजा मारायची असते? तुझे पैसे नाही आहेत का? तुझी सॅलरी येते ना महिन्याच्या महिन्याला, ती घे आणि ती उडव. पंकज म्हणतो, मी तुझे पैसे नाही वापरले आहेत, मी माझ्या बापाचे वापरले. सत्या म्हणतो, तो माझा सुद्धा बाप आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा त्यातला पैसा मिळालाच पाहिजे. तुला एकट्यावर का खर्च करायचा आणि तुम्ही दोघांनीच का फिरायला जायचं? नाहीतर आम्ही सुद्धा फिरायला जाऊ, नाहीतर कोणच नाही जाणार. तिकीट कॅन्सल कर, ते तिकीट कॅन्सल कर आणि त्याचे पैसे बापाला आणून दे. तेव्हा आता देविका म्हणते, कशाला कॅन्सल, आम्ही पंकजची सॅलरी झाली ना की त्यातनं पैसे देऊ तुला 10 तारखेला. तेव्हा लगेच आता निरूपाला धक्का बसतो. निरूपा म्हणते, पंकज कुठून देणार, कारण पंकजचा तर कामालाच जात नाही, मग याची सॅलरी कशी होणार? नाही नाही म्हणून लगेच निरूपा म्हणते, हां हां, आता ती तिकीट कॅन्सल कर पंकज आणि ह्याच्या तोंडावर आणून ते पैसे फेक, नको आहेत आपल्याला ती तिकीटं. तेव्हा लगेच देविका म्हणते, ओ आई असं काय म्हणताय? निरूपा म्हणते, मी बरोबर बोलते, जेव्हा तुमची सॅलरी होईल ना तेव्हा नवीन तिकीटं काढा, आता ही कॅन्सल करून टाक आणि त्या पैसे आणून फेक याच्या तोंडावर. त्यानंतर पंकज आता त्या ऑफिसच्या सरांना फोन करून एका कॅफेत भेटायला बोलवतो आणि म्हणतो, सर काही करा पण तिकीटं कॅन्सल करा आणि मला त्या तिकिटांचे पैसे द्या. तेव्हा ते सर म्हणतात, असं कसं, ती तुम्ही तिकीटं आता काढलेली आहेत, आता ती कॅन्सल नाही होऊ शकत, पाहिजे तर त्यामध्ये मी अजून ॲड करू शकतो काही माणसांची तिकीटं किंवा तुम्हाला दुसरी तिकीटं देऊ शकतो अजून, पण ती कॅन्सल नाही होऊ शकत. तेव्हा पंकज म्हणतो, नाही हो, मला अजून तिकीटंसुद्धा नको आहेत आणि याच्यात ॲडसुद्धा नाही करायची आहेत, मला ही कॅन्सल करायची आहेत, प्लीज काही करा पण ही कॅन्सल करा आणि मला माझे पैसे परत द्या. अहो घरात खूप बिकट अवस्था चालू आहे आणि मला अजून सॅलरी पण माझी झाली नाही आहे, त्यामुळे मला या पैशांची गरज आहे, वाटल्यास मी तुमच्या पाया पडतो पण मला ते पैसे द्या. तेव्हा ते सर म्हणतात, ठीक आहे, पाया पडू नका, मी तुम्हाला पैसे देतो. आणि ते पैशाचं पाकीट पंकजच्या हातात देतात. आता पैसे मिळाल्यामुळे पंकज तर खुश होतो आणि पैसे पंकज मोजतो तर त्यामध्ये 4000 रुपये कमी असतात. पंकज म्हणतो, 4000 कमी आहेत. तेव्हा ते सर म्हणतात, मग कॅन्सलेशन फी लागली 4000. पंकज जोरात ओरडतो, एवढी 4000? तेव्हा कॅफेतले सर्वजण पंकजकडे बघत राहतात. पंकज घरी येतो आणि ते पैसे सत्याच्या हातात देतो. सत्या म्हणतो, घे बाप, आता भेटतायत नाही पैसे घे. पण सुधाकर गायकवाड काही घ्यायला तयार होत नसतात. तेव्हा सत्या म्हणतो, अरे घे रे, आता तुझे पैसे तुझ्याजवळ आले आहेत. तेव्हा लगेच देविका म्हणते, घे घे पैसे घ्या आणि विषय संपवून टाका. तेव्हा मीराला राग येतो. मीरा पुढे येते आणि म्हणते, असा कसा विषय संपवून टाका, विषय तर संपूच शकत नाही, कारण या पैशामुळेच माझ्या घरच्यांचा अपमान झाला आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, कसला ग अपमान, गप्प बस.
तेव्हा आता मीराला राग येतो. मीरा लगेच देविकाच्या कानाखाली वाजवते. पंकज पुढे येतो तर ती पंकजच्या पण वाजवते, कारण घरचा अपमान हा मीराला सहनच झालेला नसतो. निरूपाने माफी मागितली तरीसुद्धा मीराच्या मनातून जात नसतं, कारण निरूपा तिच्या घरच्यांना खूप काही बोललेली असते. मीराला तेच सारखं सारखं आठवत असतं आणि मीरा म्हणते, असा कसा विषय संपेल, विषय संपूच शकत नाही. आता मीराने देविकाच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.